नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4800 होणार काय? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे, या सर्वांचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि या परिणामामुळे काय 30 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव होणार 4800 पार? चला बघूया.
आजच्या कंडिशनला जागतिक सोयाबीन बाजाराचा विचार केला तर चीनची सोयाबीन खरेदी एप्रिल महिन्यात कमी होणार, जागतिक बाजारामध्ये सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात वाढणार, यामुळे जागतिक सोयाबीनचा बाजारभाव दबावात असणार आहे. यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा हा दबाव कायम दिसणार आहे. शिवाय देशामध्ये मोहरीची विक्री वाढताना दिसणार आहे. शिवाय देशामध्ये निवडणुका आहेत, त्यामुळे सोयाबीनचा भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी यथोचित प्रयत्न केले जातील. यामुळे आपल्याला 30 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव 4800 पार जाताना दिसणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 4200 ते 4600च्या दरम्यान राहणार आहे. यामुळे भविष्यात सोयाबीनच्या भावात काही प्रचंड तेजी येणार नाही. म्हणून 4500 4600चा भाव मिळाला की इथं 50% सोयाबीनची विक्री करा आणि बाकी 50% सोयाबीन 100 ते 200ची तेजी पाहून तिथं विका, तरच होईल आपला 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.